आपण इथिकल सक्सेस एज्युकेशन सिस्टममधून आज एका ठिकाणी एका प्लॉटवरती आलो आणि एक जबरदस्त शेतीचा अनुभव आहे आपल्याकडे, एक रिझल्ट आहे आपल्या ॲग्रिकल्चर प्रॉडक्टचा. तर त्याचा अनुभव हे आपले एक जवळचे एक शेतकरी आहेत, खूप अनुभवी शेतकरी आहेत, त्यांना जो अनुभव आला आपण त्याच्याविषयी त्यांच्याकडनं माहिती घेणार आहे. ओके सर, नमस्कार. तुमचं काय नाव?
दीपक विष्णुगिरी गोसावी,
बरं, ठीक आहे. गाव कोणतं तुमचं?
वेणेगाव, वेणेगाव तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
वेणेगाव. बरं, आणि शेती कधीपासून करताय तुम्ही?
मी शेती दोन हजार सात पासून करतो, पण आता ह्या लाईनमध्ये पहिल्यांदाच घुसलो. मिरची वगैरे ह्या तरकारीमध्ये पहिल्यांदा घुसलो.
तरकारी तरकारी बरं बरं, ठीक आहे. ह्याच्या अगोदर कुठली कुठली पिकं घेत होते
ऊस, मका, भुईमुग ही घेत होतो.
आणि तुमची शेतीची पद्धत कशी होती? रासायनिक होती का सेंद्रिय होती?
नाही नाही, रासायनिक होते, रासायनिक होते.
किती वर्षापासून रासायनिक करताय?
रासायनिक पहिल्यापासून. आताच ही तुमचं पहिल्यांदाच प्रॉडक्ट म्हणजे ही वापर करायचं पहिल्यांदाच वेळ आली वापरायचे.
बरं बरं. काय अनुभव आहे तुम्हाला तुमच्या जो मिरचीचा प्लॉट लावला त्याच्याविषयीचा?
आता मी बाकीच्या प्लॉटमध्ये ह्याच्यामध्ये बघितलं तर माझ्या मिरचीला काळोखी जास्त आहे, फुटवं जास्त आहेत आणि चकाकी आहे त्याला काळोखी.
चकाकी आणि काळा. बरं, वापरायच्या अगोदर काय कशाचा विचार जास्त आलता तुमच्या डोक्यामध्ये?
रिझल्ट येईल न येईल काय होतंय ह्याच्यावर हे होत होतं.
बरं बरं, वापरल्यापासून तुम्ही आनंदी आहेत?
आनंद आहे, काय सुद्धा प्रॉब्लेम नाही,
ओके, ठीक आहे. काय सांगताल आपल्या शेतकरी बांधवांना, मित्रांना, आपले प्रोडक्ट वापरले पाहिजे का नाही वापरले पाहिजे?
काय नाही. असे म्हणजे प्रोडक्टचं काय की त्याचा अनुभव घेतला तरच कळतं की बाबा ही प्रोडक्ट चांगला आहे का नाही.
बरं,
मी पण दहा वेळा विचार केला की वापरावं नाही वापरावं, पण मी वापरलं तर मला चांगला रिझल्ट मिळाला त्याला.
ओके.
आता बाकीच्यांपेक्षा जर बाहेर तुम्ही बघितलं, आमच्या जवळ दोन तीन प्लॉट आहेत, त्यांच्या बाकीच्या प्लॉटपेक्षा माझ्या प्लॉटला फुटवा जास्त आहे, काळोखी आहे, चकाकी आहे.
बरं, जवळनं काय अनुभव सांगताल तुम्ही मातीमधला आणि तुमच्या पिकामधला, थोडासा जवळनं सांगा बरं.
आता पिकामधलं म्हणा जर ही अशी पूर्ण फुटवे जास्त झालेले आहेत, परत खालून फुटवे निघलेले आहेत, माती मऊ झालेली आहे पूर्ण, म्हणजे अशी ही नाही कडक नाही आहे, एकदम मऊ झालेली आहे.
मातीचा अनुभव तुम्हाला चांगला
हम्म मऊ झाले म्हणजे बाकी आता मी बघितलं तर बाकी अशी कडक होती माती, ते हे मऊ झाले एकदम.
आहे. चालतंय, ठीक आहे, ठीक आहे.
हम्म मऊ झाल्यामुळं मुळांना ही होतं ना,
बरं, पिकांमध्ये वाढ चांगली होती.
पिकांमध्ये वाढ चांगली होती.
ठीक आहे. काय सांगतात तुमचे शेतकरी बांधव मित्रांना, हे प्रोडक्ट वापरले पाहिजे का नाही वापरले पाहिजे?
नाही, आवर्जून वापरलं पाहिजे प्रत्येकाने हे प्रोडक्ट. एक वेळेस तरी अनुभव घेतला पाहिजे वापरून, मग तर काळाची गरज आहे.
सेंद्रिय काळाची गरज आहे. चालेल, ठीक आहे. धन्यवाद सरांनी दिलेल्या अनुभवाबद्दल.